chandrapur जिल्ह्यामध्ये आज 20 जुलै रोजी दुपारपर्यंत एकूण रुग्णांची संख्या जिल्ह्यामध्ये 294 इतकी झालेली आहे. यामधील आपल्याकडे 160 रुग्ण हे उपचारानंतर बरे होऊन डिस्चार्ज झालेले आहेत आणि 134 रुग्णांवर उपचार चालू आहेत. यामध्ये एकही रुग्ण क्रिटिकल नाही, सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर आहे. जिल्ह्यामध्ये काल रविवारी एकूण 18 रुग्ण सापडले. यामध्ये प्रामुख्याने मूल येथील राईस मिलमधील इतर राज्यातून आलेले 14 कामगार यांचा प्रमुख समावेश आहे. त्याशिवाय शहरामध्ये 2 रुग्ण हे यापूर्वी आलेल्या रुग्णाचे हायरिस्क कॉन्टॅक्ट आहेत आणि 2 नवीन रुग्ण हे ब्रह्मपुरी येथील संस्थात्मक क्वारंटाईनमधील बाहेरच्या जिल्ह्यांमधून आलेले प्रवासी आहेत. जिल्ह्यामध्ये ह्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आपल्याकडे रुग्णसंख्या वाढलेली आहे त्याचे प्रमुख कारण मूल या ठिकाणी राईस मिलमधून बाहेरच्या राज्यांमधून जे मजूर आलेले आहेत त्यांच्यामधून आतापर्यंत एकूण 24 मजूर पॉझिटिव्ह निघालेले आहेत. तसेच SRPFमधले देखील आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर जे जवान आहेत ते पॉझिटिव्ह निघालेले आहेत. त्यामुळे आपल्या जिल्ह्याची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणावर ह्या आठवड्यामध्ये वाढलेली आहे. आतापर्यंत 11,866 टेस्ट झालेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर टेस्टची गती आणि संख्या वाढवलेली आहे. आपल्याकडे मागच्या 24 तासामध्ये आपण ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये 572 टेस्ट आपण करून घेतल्या आणि मागच्या 2 दिवसामध्ये 654 टेस्ट आपल्या झालेल्या आहेत. त्यामुळे आपल्या आता प्रति दशलक्ष आपल्याकडे आता 5000 इतक्या टेस्ट आपल्या लोकसंख्येमागे आपण करत आहोत आणि हा आकडा येत्या काळामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर वाढवत आहोत. जास्तीत जास्त टेस्टिंग करून घेण्यावर आपला भर आहे आणि त्यामुळे लोकांना देखील वारंवार आवाहन आहे की त्यांनी ज्यांनाही बाहेरून आलेल्याची हिस्ट्री आहे त्यांनी संस्थात्मक क्वारंटाईन व्हावे, त्यांची चाचणी आम्ही करून घेऊ. तसेच जे लोक बाहेरून आलेले असतील परंतु काही कारणामुळे त्यांनी प्रशासनाला माहिती दिली नसतील त्यांनी देखील 1077 या क्रमांकांवर कॉल करावा आणि आपली चाचणी करून घ्यावी. तसेच बाहेरून आलेले किंवा कोरोनाबाधितांच्या संपर्कात आलेले जर नागरिकांची आपल्याला माहिती द्यायची असेल ती माहिती देखील त्यांनी 1077 या क्रमांकांवर द्यावी. माहिती देणाऱ्याचं नाव देखील गोपनीय ठेवलं जाईल आणि आपल्याकडे तपासणीची पूर्ण व्यवस्था आहे, तसेच उपचाराची संपूर्ण व्यवस्था आहे. त्यामुळे लवकरात लवकर निदान करून घेणं आणि लवकरात लवकर योग्य उपचार करणं हा एकमेव आपल्याला कोरोनापासून सुरक्षित राहण्याचा उपाय आहे. पहिली केस जिल्ह्यामध्ये 2 मे ह्या रोजी आली होती आणि त्यानंतर 100 केसेस होण्यासाठी आपल्याला साधारणतः 88 दिवस लागले होते. त्यानंतर 100 केसेसच्या 200 केसेस होण्यासाठी आपल्याला केवळ पुढचे 12 दिवस लागले आणि 100व्या दिवसात आपल्याकडे अंदाजे 200 केसेस होत्या आणि पुढच्या 5 दिवसांमध्येच आपण 261 केसेस म्हणजे 105 दिवशी आपल्याकडे 261 केसेस झालेले आहेत. त्यामुळे केसेस दुप्पट होण्याचं प्रमाण हे आपल्याकडे गती जी आहे ती वाढत आहे. त्यामुळे आपल्याला अधिक सावध राहण्याची याच्यामध्ये आवश्यकता आहे. पूर्वी आपण ज्या प्रमाणामध्ये काळजी घेत होतो त्याच्यापेक्षा अधिक जास्त काळजी घेण्याची आता सर्व नागरिकांना गरज आहे. आपल्याकडे जे एकूण रुग्णसंख्या आहे त्याचं जर थोडंसं विश्लेषण केलं तर आपल्याकडे असं दिसतं की 70% जे रुग्ण आहेत ते पुरुष आहेत आणि 30% जे इतर रुग्ण आहेत त्या महिला आहेत. त्यामुळे पुरुषांना बाधित होण्याची संख्या आपल्याकडे जास्त दिसून येते. तसेच वयोगटानुसार जर का आपण ह्या रुग्णांचं विश्लेषण केलं तर आपल्याला जाणवतं की 0 ते 17 या वयोगटामध्ये सगळ्यात कमी रुग्ण आपल्याकडे आहेत. केवळ 7% रुग्ण आपल्याकडे ह्या वयोगटामधले आहेत. त्यानंतर 18 ते 25 ह्या वयोगटामध्ये 26% म्हणजेच एक चतुर्थांशपेक्षा अधिक रुग्ण हे 18 ते 25 या वयोगटामधले आहेत आणि 26 ते 44 हा जो गट आहे, वयोगट आहे, त्यामध्ये आपल्याकडे 46% रुग्ण आहेत. म्हणजे अंदाजे 50% रुग्ण हे आपल्याकडे 26 ते 44 ह्या वयोगटामधले आहेत आणि 45 ते 60 ह्या वयोगट.